योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या नक्की बघायला मिळणार आहेत. तर चला पाहूयात. महत्त्वाची बातमी आहे, मराठवाड्यामध्ये पावसाचा कहर, शेती पिके गेली पाण्याखाली, तातडीने मदतीची शेतकऱ्यांना अपेक्षा. मोठ्या प्रमाणात तुफान पाऊस झाल्याने शेती पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर मदत सरकारने दिली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आता पीक विमा देखील जाहीर झालेला असून पुढे आपण यादी बघूयात. ऑगस्टमधील पावसाने पंचावन्न टक्के सोयाबीन झाले उद्ध्वस्त. लातूर जिल्ह्यातील ही परिस्थिती बघायला मिळत आहे. लवकरात लवकर सरसकट पंचनामे करून मदत द्यावी शेतकऱ्यांची देखील मागणी. ऑगस्टमधील नुकसानीसाठी परभणी, नांदेडसाठी देखील निधी जाहीर. तसेच शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी असं देखील आता भरणे म्हटलेले आहेत. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सहाशे तीस कोटी रुपये वाटपाचा निधी जाहीर झालेला आहे. काहींना आता हेक्टरी वीस हजार, काहींना अठ्ठावीस तर काहींना तीस हजार रुपये रक्कम मिळणार आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यात व कुठे व कधी रक्कम वाटप होणार आहे ती यादी तुम्हाला पुढे बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पण बातमी देऊ. संकटात शासन बळीराजाच्या पाठीशी, कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी दिली माहिती. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. राज्यातील मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणीमध्ये तुफान पावसाने शेती पिकांचे प्रचंड अतोनात नुकसान. हमीभावाने विकलेल्या धानाचे एक कोटीचे चुकारी रखडले. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात यावे, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना पैशाची गरज, कारण की आता शेतीचे तर नुकसान झालेले आहे, थोडीफार रक्कम मिळाली तर दिलासा. देशातील काही बाजारात नव्या कापसाची आवक झाली सुरू. देशातील काही बाजारामध्ये सद्यस्थितीला नव्या कापसाची आवक सुरू झालेली आहे. दर काय राहणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष. कांदा प्रश्नी एरंडगाव सावंतवाडी येथे रास्ता रोको. सद्यस्थितीला कांद्याच्या दरात घसरण बघायला मिळत आहे. चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. संकटाच्या काळात सरकार शेतकरी आणि नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे, अजित पवार यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना मदतीची गरज. कापसावरील दबाव कायम. सद्यस्थितीला मुगाचे भाव घसरले. तोंडलीला उठाव सद्यस्थितीला बघायला मिळत आहे. पेरूची आवक देखील घटलेली आहे.
आता लवकरच पात्र लाडक्या बहिणींची होणार ई के Y C, E K Y C करून घ्या, जेणेकरून पुढे चालून हप्ता मिळून जाईल. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत नरेंद्र मोदीच असतील पंतप्रधान पदाचे दावेदार, पुन्हा एकदा मोदीच पंतप्रधान राहणार. राज्यात विजांसह वादळी पावसाचा इशारा कायम. राज्यात विजा मेघगर्जनेसह हलक्या ते जोरदार पावसाच्या सरी बघायला मिळणार आहेत. प्रचंड विजांच्या कडकडाटासह तुफान मोठे पाऊस बघायला मिळणार असून शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. मोठे पाऊस राज्यात सुरू. महत्त्वाची माहिती आहे, शेतकरी मित्रांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला अखेर सुरुवात. शेतकऱ्यांना दिलासा, काही ठिकाणी रक्कम देखील जमा झालेली आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधी वाटप होणार सर्व काही याद्या तुम्हाला बघायला मिळतील. आलेल्या माहितीनुसार नांदुरा येथील नऊ हजार शेतकऱ्यांना आठ कोटी मिळाले आहेत. चिखली येथील पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तब्बल सदोतीस कोटी सतरा लाख एकोणसाठ हजार रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. तर मेहकर तालुक्यातील वीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आता वाटप करण्यात आले आहेत. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर आता लक्ष द्या. यावर्षी जर तुम्हाला हरभरा पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की राज्याचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये या व्हरायटीचे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतलेले होते व त्यांना अधिक उत्पन्न मिळाल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तुम्हाला जर या व्हरायटीतून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटीची पेरणी यावेळेस नक्की करू शकता. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे, भरणे यांनी दिली माहिती. नांदेड जिल्ह्यासह राज्यात पावसामुळे शेती पिकांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र आता मदतीचा पहिला टप्पा सुरू होणार असून पहिल्या टप्प्यात किती शेतकऱ्यांना पैसे मिळणार, किती तालुक्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे ती यादी आलेली असून आता राहिलेल्या दोन मिनिटात पुढे बघू. सोलापूर जिल्ह्यात एकशे शहाऐंशी ग्रामपंचायतीमधील गुंठेवारी होणार नियमित. आलेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यात एकशे शहाऐंशी ग्रामपंचायतीमधील गुंठेवारी आता नियमित होणार आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. पंधरवाड्यामध्येही जिल्हा परिषदेचा मोठा निर्णय. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत द्या, भारतीय किसान संघाची मागणी. तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान. शेतकऱ्यांच्या आता सध्या स्थितीला पिकाप्रश्नी देखील शेतकऱ्यांचा आक्रोश बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या पीक विम्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार महाविकास आघाडीचे आव्हान. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत आता जाहीर करावी अशी देखील मागणी करण्यात येत आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पीक विम्याची देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सध्या गरज आहे.
अखेर याद्या आलेल्या असून आता लक्ष देऊन बघू शकता, पेपरवरती देखील सविस्तर माहिती आलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे छत्तीस कोटी रुपयांची थेट मदत वाटपाला आता सुरुवात होणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ही दोन कामे केली तर तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी पीक विमा नुकसान भरपाई मिळेल. सरकारने सांगितलेली दोन कामे देखील तुम्हाला करावी लागतील तरच मदत मिळणार आहे. मग ती कोणती करायची आहेत व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार परभणी या जिल्ह्यामध्ये देखील मदत आता वाटप होणार आहे. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल एकोणतीस जिल्ह्यात एकशे एक्क्याण्णव तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले होते. यासाठी निधी आता वाटप होणार आहे. काहींना वीस हजार तर काहींना अठ्ठावीस हजार तर काहींना अठरा ते बारा हजार रुपये ही रक्कम आता पूर्णपणे मिळून जाण्या जाणार असल्यामुळे काळजी करण्याची कारण नाहीये. मोठ्या प्रमाणात रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. कापसावरील दबाव कायम, मुगाचे भाव घसरले, तोडणीला उठाव, पेरूची आवक घटल्याचं चित्र तर स्पष्टपणे आहे. तसेच कापसाला यंदा काय बाजारभाव मिळणार शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. कापसाला कमीत कमी नऊ हजार पाचशे रुपयांचा तरी बाजारभाव मिळावा, त्यावेळेस उत्पन्न परवडेल, शेतकऱ्यांची मागणी. हरभऱ्याला पाच हजारांचा भाव, आवक मात्र दोन क्विंटल. बीडच्या मोंढ्यात तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल धानाची आवक. भुईमुगाला पाच हजार चारशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. हरभऱ्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा आहे, मात्र आवक जास्त प्रमाणात नाही. एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार भरपाईची मागणी. मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, याप्रमाणे भरपाई दिली तर शेतकऱ्यांना चांगली मदत मिळू शकते. आता सध्या स्थितीला हेक्टरी चाळीस हजार रुपयांपर्यंत तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत द्या किंवा पन्नास हजार रुपये तरी हेक्टरी द्या, अशी आता काही जणांकडून मागणी देखील करण्यात येत आहे. ही मागणी पूर्ण करावी. अतिवृष्टीने देशातील नव्वद टक्के सोयाबीनला तडाखा, संकटातून कसा सावरणार शेतकरी? बळीराजाचे अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये स्थिती बिकट, कारण की शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना मदतीची आता शंभर टक्के गरज. कांद्याचे दर घसरणीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण. सध्या स्थितीला जर विचार केला तर कांद्याचे दर घसरले आहेत, कांद्याची आवक वाढली आहे. मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी महाराष्ट्रामध्ये आहेत, मात्र चांगला दर मिळत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. कांद्याच्या दराबाबत सरकारने योग्य तो निर्णय तरी घ्यायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. सध्या देखील मोठ्या प्रमाणात घसरण. महत्त्वाची बातमी, पीक विमा दुसरा टप्पा वाटप आता जाहीर होणार आहे. नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम आता पुढील कोणत्या जिल्ह्यात मिळणार यादी आलेली आहे. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आलेल्या माहितीनुसार आता हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. पुणे विभागातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत. पुणे जिल्ह्याचा देखील यामध्ये नंबर लागलेला असून आता काळजी करू नका. बारा हजार रुपये पीक विमा, काहींना अठरा हजार रुपये नुकसान भरपाई थेट आता बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून आता मुंबई या ठिकाणाहून पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. त्यानंतर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे कसली चिंता व काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. थेट रक्कम सरकारच्या माध्यमातून वाटप होणार असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळतोय असं देखील आपण म्हणू शकतो.
ई के वाय सी करा, अन्यथा दरमहा मिळणारा लाभ बंद. डोर टू डोर झाली पडताळणी, साडेतीन हजार लाभार्थी झाले बाद. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो ई के वाय सी केली आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये सांगा. तसेच ई के वाय सी केली तर आता एक फायदा देखील आहे, तुम्हाला पुढे चालून रक्कम पीक विमा असेल सर्व काय मिळेल. तसेच लाडक्या बहिणींनो तुम्ही पण ई के वाय सी करा, जेणेकरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे शंभर टक्के खात्यात जमा होतील. सध्या स्थितीला योजना सुरू. महत्त्वाची बातमी आहे, हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान अखेर जमा, शेतकऱ्यांना दिलासा. जमा झाले नसेल तर बऱ्याच जणांना वाटप होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. होय, आता कांद्याला आंध्र प्रदेश या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान सरकारने जाहीर केले. महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वाटपाची सर्व आता प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आतापर्यंत पैसे न येण्याचं कारण म्हणजे प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नव्हती. मात्र जेवढी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यात येणार होती तेवढी रक्कम आता सरकारने जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. यामध्ये आता मराठवाड्यात देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर हिंगोली, नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक रक्कम आता वाटप होणार असून कोट्यवधी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. दुसरा जिल्हा नांदेड, तिसरा जिल्हा बीड याही ठिकाणी पूर्ण पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. या त्यानंतरचा जिल्हा धाराशिव याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता संपली. भाजपची विकास कामे शेतकऱ्यांच्या मदतीवर देणार भर. सध्या स्थितीला आता विचार जर केला तर भाजप विकास कामे आणि शेतकऱ्यांच्या मदतीवर भर देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर शेतकऱ्यांना मदतीची देखील मोठी गरज आहे. महत्त्वपूर्ण बातमी, कांद्याच्या घसरलेल्या भावामुळे शेतकरी संकटात. केंद्र सरकारने आता सध्या स्थितीला केंद्र सरकारकडे उपयोजना करण्याची मागणी देखील आहे. कांद्याच्या घसरलेल्या भावामुळे शेतकरी संकटामध्ये देखील पाहायला मिळतोय. महत्त्वपूर्ण बातमी, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाहीये, पंकजा मुंडे यांनी दिली माहिती. आता पंकजा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला नुकसानीचा आढावा, शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. जमिनीचा हक्क नसलेल्या शेतकऱ्यांनाही मिळणार पीएम किसान योजनेचा लाभ, लवकरच मिळणार हप्ता, शेतकऱ्यांची चिंता संपणार. आलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचा लाभ आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता आलेल्या माहितीनुसार दोन हजार रुपयांची रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आता सोडण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, ई के वाय सी करा. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा. फार्मर I D काढलेली नसेल तर ती पण काढून घ्या, हप्ता मिळेल.
राज्यातील पडीक जमीनही येणार रेकॉर्डवर. काय आता सध्या स्थितीला कायम पड क्षेत्राची ई पीक पाहणीत होणार नोंद. निव्वळ लागवडीखालील क्षेत्र होणार स्पष्ट. पीक पाहणीची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची आता बघायला मिळत आहे. राज्यातील पडीक जमिनी आता रेकॉर्डवर येणार असल्याने काहींना चांगला दिलासा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणारी धाराशिव जिल्हा आहे, त्यानंतर नांदेड, बुलढाणा जिल्हा असेल या ठिकाणी पीक विमा वाटप होणार आहे. बीड जिल्हा देखील आहे, पुणे आहे, याही ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यामुळे आपण अशा प्रकारच्या रोज बातम्या देत असतो. ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये टाका, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. त्यानंतर कापूस बाजारभाव, कांदा, तूर, मूग, उडीद इतर सर्व पिकांचे बाजारभाव, राजकारणाचे अपडेट, इतर सर्व बातम्यांसाठी सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.